तर मंडळी, आज आपण दिवसभर काय काम केलंय काय नाही, तर आज पाहिलेलं आहे पळपळ. सकाळची लाईट आहे, त्यामुळं एवढी पळपळ आहे. तर पाणी चालू होतं, आता लाईट गेली, वाजले 4. तर किती भिजणं झालं आहे पाहू आपण, तुम्हाला दाखवतो. आपण बाजरी पेरली, ज्वारी पेरली आणि भुईमुग पेरलाय. तर दाखवतो आजचं पाणी किती भरणं झालं आहे काय. तर लाईट एकदाच गेली बरं का. लाईट सध्या टिकती हिवाळ्यामुळं, लाईटीचं चांगलं आहे सध्या चालू. म्हणजे सध्या शेतकऱ्याचे दिवस आहेत, उन्हाळा झाला का सुरू लाईट येती जाती. तर चला दाखवतो आज किती आपलं भिजणं झालं आहे काय पुढच्या कॅमेऱ्यानं. चला मग पाहू. आणि सर्वप्रथम सगळ्या शेतकऱ्यांना आज इथं पण ज्वारी पेरलेली आहे आपली. तर इथलं हे भिजणं चालूच आहे बरं का. तर तुम्हाला तर बोललो, लाईट गेली इथं. इकडं म्हणजे ह्या इकडं पण ज्वारी आहे आणि ही साईड पण ज्वारी आहे बरं का. तर आजचं दिवसभर किती भिजणं झालं हे आपलं ते दाखवतो. आणि मस्तपैकी काल आज म्हणजे हे बाकीचं हे पण हे कोपरे कापरे पण नीट करावं लागते बरं का. भरपूर असतंय, शेतकऱ्याला तर सगळंच माहिती आहे. तर हे पण इकडं भिजणं झालं आहे, आता इकडं पाणी गेलेलं आहे, त्यामुळे इकडं भिजणं होणारच आहे आता. उद्या इकडं भिजू. आता भिजणं झालं का मग थोडंसं सुरुवातीचं पाणी पळत आहे, नाहीतर पाणी इकडं पळ तिकडं पळ चालूच राहतं आहे. आणि इकडं तर आता अद्रक आहे, तुम्हाला माहिती आहे. हे आज म्हणजे सकाळी राईट 8ला लाईट येते. 8ला लाईट आली का सुरू झाली आणि सुरू झाली म्हणजे चालूच राहतं जेवण वगैरे. तुम्ही तर पाहायला शॉर्ट व्हिडिओ जेवणाचा एवढा घाईमध्ये आहे. काय सांगा, हे काय पाणी द्यायचं, पेरणी, पाटाला पाणी आलं का काही ना काही चालूच असतं, पेरणी करावंच लागते. भुईमुग केलाय, तुम्हाला भुईमुग दाखवतो. मका आहे काही. आणि हे बघा, हे समोर दिसतोय का, इकडं भुईमुग आहे. आता चला तुम्हाला आता बाजरी दाखवतो. इकडं बाजरी पेरलेली आहे, इकडं बाजरी आहे.
बाजरी म्हणजे बाजरीचं भिजणं झालंय. सकाळपासून आपण किती भिजलंय आणि काय काय ह्या आता इथून पाहू शकता, इथून तर इकडं ह्या डिप्पीच्या सरळ टोब्यानं बाजरी पेरलेली आहे. आणि तुम्ही म्हणता बाजरी कोणती पेरली, काय कोणती पेरली, तर तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पाहून जा आपल्या चॅनलवर आले असले तर बाजरी कोणती पेरली. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की ती बाजरी चांगली आहे की नाही. तर आल्यावर तर आपण पाहणारच आहे आणि आणि व्हिडिओ पण बनवणार आहे त्याच्यात ती बाजरी कोणती काय आहे, तर तुम्हाला दाखवून कसं काय म्हणजे त्या टायमाला आपण खाऊन बघू. तर भरपूर असं म्हणलेत, तर तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये ती बाजरी चांगली आहे का नाही. तर त्या टप्प्यापासून तर डीपीच्या ह्या नेटोब्यापर्यंत आपण बाजरीची पेरणी केलेली आहे. आणि आता पुढचं तुम्हाला दाखवतो. आता हे बघा, हां इथपर्यंत आपण बाजरी पेरली, हे बघा समोरून. आणि इथून पुढं काय केलेलं आहे माहिती आहे का, इथून पुढं भुईमुग पेरलाय बघा, भुईमुग पेरलाय. आता डुकरं वगैरे येतात बरं का, रात्री झोपायला यावाच लागणार 100%, त्याचे विशेष नाही. म्हणजे आता भुईमुग खायचा म्हणले हो तर यावाच लागणार झोपाला. तर भुईमुग तिथून सुरू केलेला आहे बरं का. भुईमुगच्या सऱ्या 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 13 दिसतात, 13 आहेत बरं का तुम्हाला सांगतो. ह्या टप्प्यात भुईमुग आहे. भिजणं किती झालंय आणि काय काय पेरलं बुवा आपण. तुमची बी पेरणी केली असेल तुम्ही पण, आमची पेरणी होऊन आता एवढं भिजणं झालंय. तर हे बघा इथपर्यंत आपण भुईमुग पेरलाय. आणि इथून पुढं मका आहे थोडीशी, ह्या रानात मका पेरली बरं का थोडीशी. काय आता हे डुकराला त्रास देते त्यामुळं मकाला येऊन नाही देत. आणि भुईमुगाचं काय शक्यता कमी आहे, आता बघू काय होतंय. झोपाला आल्यावर तर नाही येत. म्हणजे आज दिवसभराचं एवढं काम होतं आणि हे राहिलं आता हे उद्याच्याला आहे. लाईट सकाळी आली का सुरू, म्हणजे लाईट लय लवकर आहे हो, 8ला लाईट आहे, 8ला लाईट आली का लवकर यावं लागत आहे आणि जाती 4ला. त्यामुळं विषय थोडासा गंभीरच आहे लाईटीविषयी. तर येती जाती, तर यावं दे, तिच्या टाईम आहे, रोटेशन पडलं का रोटेशनच्या टायमाला येते. आणि हे आपली अद्रक आहे, अद्रक आहे तुम्हाला तर पाहा आता विषयच नाही आपल्या अद्रकीचा. अद्रक पण भारी आलेली आहे तुम्हाला तर माहिती आहे. आता ही सगळं जळून जाणार आहे, पानं सगळे जळणार आहेत, पानं जळाली तुम्हाला व्हिडिओ करून दाखवणार आहे सगळे. म्हणजे आता हे सगळे जळणार आहे, काहीच राहत नाही, राहणार नाही अद्रकीचं, म्हणजे पाला काहीच राहत नाही, माल भरपूर असा एकदम भारी असा झाला. तर आपण ह्या साईडला म्हणजे हे पेरलेली बाजरी, तिकडं पाठीमागं भुईमुग, तिकडं ज्वारी आहे. म्हणजे मस्तपैकी ह्या रानात आपण पेरणी झालेली आहे आणि आजचं एवढं काम पण झालं आहे. तर भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कारण काय आहे, टाईम तर द्यावा लागतोय, सांगो तर लागत आहे, पण बनणं होत नाही कामामुळं. तर पाहत राहा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.